मोह असले की चिंता काही दिसे त्रासाया, धैर्य नच सुटू देता जा प्रभूला सांगाया. सर्व दुबळ्यास पाहे चित्तवृत्ती जाणतो, मित्र प्रिय जसा आहे हात धरी म्हणतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाचे अध्याय नऊ व वचन बावीसमध्ये आम्ही असे वाचतो. तेव्हा येशू मागे वळून तिला पाहून म्हणाला, मुली धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. आणि ती स्त्री त्याच घटकेपासून बरी झाली. एक स्त्री, तिला बारा वर्षापासून रक्तस्रावाचा रोग होता. वैद्यांवर तिने आपले सर्व धन खर्च केले होते, तरी पण ती बरी झाली नव्हती. एके दिवशी तिने मनात निश्चय करून म्हटले की मी जर त्याच्या वस्त्राला शिवले तरी बरी होईल. तिने जेव्हा प्रभूच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवले आणि ती पूर्णपणे बरी झाली. प्रभू येशू ख्रिस्ताने तिला म्हटले, मुली धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचे वस्त्र शिवलेले नसून वरपासून खालपर्यंत विणलेले होते, जे प्रभू येशू ख्रिस्ताच्या कार्याला चित्रित करते, ज्याला पूर्ण करण्यासाठी तो देव असूनही त्याने मनुष्याचे रूप धारण केले, देहधारी झाला. निर्दोष निष्कलंक असूनही आमच्या पापाचे ओझे स्वतःवर उचलून वधस्तंभावर आमच्या दंडाला सहन केले. त्याने म्हटले, पूर्ण झाले आहे, आणि मृत्यूला सहन केले. तिसरे दिवशी मेलेल्यातून उठला आणि मृत्यू, पाप, जग, सैतान आणि भयावर विजय मिळविला. पृथ्वीवर आपले कार्य पूर्ण करून तो स्वर्गामध्ये आपल्या अर्पणाच्या प्रमाणासोबत गेला आणि लवकरच येणार आहे. जो कोणी त्याच्यावर त्याने केलेल्या पूर्ण कार्यावर विश्वास ठेवतो तो त्या स्त्री समान आहे ज्याने विश्वासाच्या द्वारा त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवले आहे. तो तारण पावतो. आणि आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.